नमस्कार, मी अश्विनी. Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. राखी स्पेशल बाही कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्ही पाहिला. आता आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्ट स्पेशल पांढरा ब्लाऊजची प्रिन्सेस कट कटिंग, अस्तर आणि ब्लाऊज पीस. चला तर मग आता आपण अस्तरवरती प्रिन्सेस कटची कटिंग करूया. ह्या ब्लाऊजची साईज आहे तेहतीस आणि तयार उंची आहे साडेतेरा इंच. पाहू शकता, आपल्याला मापाच्या ब्लाऊजवरून फक्त उंची आणि रुंदी ह्या दोनच गोष्टी मोजून घ्यायच्या आहेत. साडेतेरा तयार उंची आहे, साडेपाच इंच मोंढा आहे, समोरचा गळा आहे पाच इंच आणि रुंदी आहे साडेआठ इंच, म्हणजे तेहतीस साईज. चला तर मग आता आपण आपल्या अस्तरवरती मापे टाकूया. त्याआधी आपण अस्तरची अर्ध्यातून फोल्ड करून घडी करून घेऊया. अगदी व्यवस्थितपणे आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. एक मीटर अस्तर घेतलेला आहे, त्याचे आपण अर्ध्यामधून फोल्ड करून घडी करून घेऊया. बंद बाजू आपल्या साईडने ठेवायची आणि उंची टाकून घेऊ. साडे चौदा इंच आपण पाठीमागची उंची घेऊया. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. सव्वा दोन इंच आपण गळा घ्यायचा आहे आणि तीन इंच शोल्डर. शोल्डर झाला, आता आपण मोंढा टाकूया साडेपाच इंच. व्हाईट कलरचा पंधरा ऑगस्टसाठी या युनिफॉर्मवरचा ब्लाऊज आहे. साडेआठ इंच रुंदी टाकायची आणि प्लस शिलाई मार्जिन टाकायचं. दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे दहा इंच आपण पूर्ण रुंदी घेणार आहोत. मोंढ्याला दीड इंचावरती आकार दिलेला आहे. आता आपल्याला पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग करायचं आहे. पाठीमागच्या गळ्याचं मार्किंग करण्यासाठी पाठीमागची जी पाठीची पट्टी असते ती अशा पद्धतीने आपल्या बंद बाजूवर ठेवायची आणि वर अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं आणि नंतर गळ्याची रुंदी टाकायची. अशा पद्धतीने अगदी सोपी पद्धत आहे ही गळ्याची उंची टाक काढण्याचं. पाठीची पट्टी ठेवायची आणि फक्त अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. झाली आपली गळ्याची उंची. आता आपण गळ्याचं मार्किंग पण केलेलं आहे. आता आपण समोरच्या गळ्याचं मार्किंग करून घेऊया. पाच इंचाचा तयार गळा आहे समोरचा. आता आपण साडेपाच इंच घेऊया, अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी. आता आपण गळ्याचा ड्रॉप तयार करून घेऊ आणि लगेच गळ्याला आकार पण देऊन घेऊ. गोलाकार दिलेला आहे आपण गळ्याला. आता आपण या ठिकाणी समोरचा मोंढा टाकूया साडेपाच इंच.
व्हिडिओ अगदी व्यवस्थित पाहिलात तर तुम्ही लगेच कटिंग करू शकता. पाठीमागच्या भागामध्ये आपण दहा इंच घेतलं होतं, तर समोरच्या भागामध्ये आपल्याला रुंदीमध्ये अर्धा इंच वाढवायचं आहे मोंढ्याच्या साईडला, जेणेकरून एक इंचावर मोंढ्याचा आकार द्यायचा, जेणेकरून आपण जो प्रिन्स कटचा आकार जोडतो त्यावेळेला आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन लागतं. त्यामुळे पाठीमागच्या भागात दहा इंच रुंदी घेतली होती आणि समोरच्या भागामध्ये साडेदहा. आता खालच्या साईडने आपण घेऊया पंधरा इंच. प्रिन्सेस कट ब्लाऊजला समोरच्या भागाची उंची अर्धा इंच पाठीमागच्या भागापेक्षा वाढवावी लागते आणि रुंदीमध्ये दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं कमरेच्या साईडला. वरती साडेदहा आहे तर आपण साडेबारा इंच एवढी रुंदी घेऊया खालच्या साईडले, जेणेकरून प्रिन्स कटचा जो आपला टक्स असतो ते अगदी व्यवस्थित येईल. पाहू शकता साडेपंधरा इंचावर आपण मार्किंग केलेला आहे पाठ समोरचा भाग, पाठीमागचा भाग आहे साडेचौदा इंच. अशा पद्धतीने साडेदहा आणि साडेबारा ह्या दोन्हीला आपण जोडलेला आहे. खालच्या रुंदीमध्ये दीड इंच समोरच्या भागाला आणि मोंढ्याच्या साईडला अर्धा इंच आपल्याला रुंदी वाढवायची असते आणि पाठीमागच्या भागाची रुंदी आहे तेवढीच घ्यायची. अशा पद्धतीने आता आपण पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही गळे एकत्रच कटिंग करणार आहोत, जेणेकरून हे गळ्यामध्ये निघालेलं कापड जे आहे ते आपल्याला कामाला येतं. आता आपण हे दोन्ही भाग वेगळे करून घेऊया. समोरच्या भागाचा आता आपण मोंढ्याचं कटिंग करून घेऊ. व्हिडिओ जर स्किप न करता बघितला तर तुम्हाला कशा पद्धतीने प्रिन्सेस कटचं कटिंग करायचं ते अगदी सहजतेने समजून जाईल. आता आपण हा पाठीमागचा भाग पण कटिंग करून टाकू. पाठीमागचा मोंढा आपण दीड इंचावर आकार दिलेला आहे पाठीमागच्या मोंढ्याला आणि समोरच्या मोंढ्यावर एक इंचाला, नेहमी लक्षात असू द्यायचे. आता आपण प्रिन्स कटचा आकार टाकून घेऊ. प्रिन्स कटचा आकार टाकण्यासाठी जो गळ्याची साईड बंद बाजू आहे ती आपल्या साईडने घ्यायची आणि साडेतीन इंच अंतर इतकं घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर दीड इंच, दीड इंच आपला हा टक्स पॉईंट आहे. साडेचार इंच आपण टक्सची उंची ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने दीड इंचावरून आपण आपल्या प्रिन्स कटला आकार दिलेला आहे. पाहू शकता ह्या दोन्हीच्या मधलं अंतर दीड इंच आहे.
आणि गळ्याच्या साईडने साडेतीन इंच अंतर घेऊन टक्सच्या मधलं दीड इंच अंतर ठेवलेलं आहे आपण. तर अशा पद्धतीने आपलं हे प्रिन्स कटचं समोरच्या भागाचं आणि पाठीमागच्या भागाचं दोन्ही पण कटिंग झालेलं आहे. बाहीचं कटिंग आपण ब्लाऊज शिवणं झाल्याच्या नंतर मोंढ्याच्या मापावरून करत असतो. आता आपण पीस कटिंग पण लगेचच करून घेऊया. हा आपला पांढऱ्या साडीवरचा पांढरा ब्लाऊज आहे, ज्याचा काठ आहे लाल. पंधरा ऑगस्टसाठी ही साडी घेतलेली आहे, युनिफॉर्मची आहे. आता ह्या भा ब्लाऊजच्या पिसावरती आपल्याला पाठीमागचा भाग आणि समोरचे पार्ट अगदी व्यवस्थितपणे ॲडजस्ट करायचे आहेत, कारण पीस छोटा आहे. आता आपण पाठीमागच्या गळ्याचा आधी कटिंग करून घेऊया. अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून आपल्याला कटिंग करायचं. आता हा पाठीमागचा भाग आपला कटिंग झालेला आहे. तर आता आपण समोरचे जे भाग आहेत ते व्यवस्थित ॲडजस्ट करूया. त्यासाठी आधी आपण पिसाची व्यवस्थित घडी करून घेऊ आणि नंतर हे पाठ समोरचे भाग पिसावरती ठेवून कटिंग करू. अशा पद्धतीने व्यवस्थित घडी करून घेऊ आणि हे समोरचे भाग व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करायचे. आधी चेक करायचं कुठे कोणता भाग व्यवस्थित बसतो आणि नंतरच कटिंग करायचं. समोरचे भाग पिसावरती कटिंग करत असताना गडबड करायची नाही, व्यवस्थित दोन्ही भाग ठेवायचे आणि नंतरच कटिंग करायचं, कारण हा पीस छोटा आहे. पीस जर मोठा असेल तर काही प्रॉब्लेम होत नाही, पण लहान पीस असल्यावरती थोडं ॲडजस्ट करायला थोडंसं अवघड जातं. त्यामुळे अगदी व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि नंतरच समोरचे भाग कटिंग करायचे. अशा पद्धतीने आपण इथं समोरचे भाग ॲडजस्ट केलेले आहेत. आता आपण ह्याचं पण कटिंग करून घेऊ. दोन्ही भाग अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून कटिंग करून घेऊया. नंतर अस्तर जोडल्याच्या नंतर आपण हे अर्धा इंच एक्स्ट्रा जो असतो तो कटिंग करून टाकूया अशा पद्धतीने. तर मग हा पंधरा ऑगस्ट स्पेशल पांढऱ्या ब्लाऊजची प्रिन्सेस कटची कटिंग तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, माझा व्हिडिओ बघून तुम्ही पण लगेचच ब्लाऊज कटिंग करून पहा. अगदी व्यवस्थित तुम्हाला पण ब्लाऊज जमेल कटिंग करायला. नंतर मी स्टिचिंगचे पण व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तुम्ही लगेचच तेहतीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करू शकता. अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा. धन्यवाद.